हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर मुलींनो, आज चाललेली माझे मी आपल्या म बनवणारे कारल्याची भाजी. हो का, मी कारले चिरून घेतले. काय माहीत रुपाली ताईला आवडत येत का नाही कारले, पण खूप दिवसांनी आपल्या घरात कारल्याची भाजी करायची. मी काले निवडून निवडून नाही, मला काल बाजारामध्ये गेले होते ना मी बाजार भाजीला, तर मला असे हिरवे हे कारले सहसा लवकर जास्त भेटत नाही, भेटतात पण आपण जेव्हा बाजारात जाऊ तेव्हा काही कारले असे भेटत नाही. मग काल हे भेटले, तर मी आज म्हणलं मस्तपैकी खारं कारलं करायचे. जसं आपण खाराचं वांगं बनवतो तसं आम्ही हे कारलं पण हे ब बनवणार आहे, खारं कारलं बनवणार आहे. आणि माझ्या हातून क मुळात मुलींना सांगते, माझ्या हातून कसं कारलं करा कडू होत नाही कारल्याची भाजी. पण दादाला काही कारलं आवडत नाही, त्याच्यामुळे मी घरात सहसा कारले आणतच नाही. तर मी आज बनवणार आहे खारं कारलं. काय माहीत प्रांजल खाती का नाही, प्रिशाला आवडतंय का नाही. आणि आमच्या मागं इतकी घाई आहे ना, तर माझ्या भाषेचं लग्न आहे, ते लग्नाच्या खरेदीसाठी जायचं आहे. रुपाली ताईला बी साडी घ्यायची, मला पण छान साडी घ्यायची, त्यांना अजून आम्हाला आहेर घ्यायचा आहे, <clears throat> गडंगनेर करायचं आहे. आणि दिवस थोडे राहते. तसं एकोणतीस तारखेचं लग्न आहे, पण तवर तर आपल्याला काही ना काही तयारी तर करावं लागेल. आज किती पंधरा, मला वाटतं आज सोळा तारीख आहे, किती दिवस राहिले, दहा पंधरा दिवस घर लग्न राहिले. तर आम्हाला गडंगनेर पण बनवायचं आहे त्यांना. आता बघूया गडंगनेरला आपण नगरला बोलवायचं. माझं तर म्हणणं आहे आम्हीच तिथं जाऊन आष्टीमध्ये जाऊन गडंगनेर त्यांना द्यावा. आणि भावाला पण मी फोन करणार आहे, बाबा इकडे ये तुझ्या पसंतीने, तुला पाहिजे तसे ड्रेस घे, नाही का. तर त्याचं पहिल्या मुलाचं लग्न झालं ना, तर त्यावेळेस मी काही कपडे वगैरे नव्हते घेतले. तर ह्यावेळेस मी माझी इच्छा आहे की माझ्या दोन्ही भावांना कपडे घ्यायचे. पण आता इच्छा मी तुमच्या पुढं मुलींपुढं प्रगट केली, पण नेमकं आता त्यांच्यावर आता डिफरंट आहे. आता काय झालेलं आहे, आपण म्हटलं ना की बाबा आता लग्न आहे, कपडे घ्यायचे, प्रत्येक जण म्हणते घरामध्ये भरपूर कपडे येतं, कशाला घ्यायचे आणि काय. पण एक आपली मनापासून इच्छा असते काहीतरी करण्याची, काहीतरी देण्याची. तर बघणार आहे मी आज फोन करणार आहे माझ्या भावाला, आष्टीच्या भावाला, आणि म्हणणार आहे बाबा ये कपडे घ्यायला. बघूया आता त्याच्यावर डिफरंट आहे, तो काय म्हणतोय काय नाही, कपडे घ्यायचं म्हणतो का नाही म्हणतो. पण मी गडंगनेर बाकी करणार आहे. मग ते ते पण विचारणार आहे, तुम्ही नगरला येताल का आम्हीच तिकडं आष्टीला येऊ तुम्हाला गडंगनेर देवा तुम्हाला. तर मावशीच्या मागं भरपूर अशी घाई आहे. आणि तो कधी रुपाली ताई ते अजून झोपलेले आहेत. रात्रीच्या बारा वाजता तरी पण प्रिशा जागीच असते आणि प्रांजल बी कोवर इतके धिंगाणा मस्ती. आणि आमच्या घरामध्ये जशी ताई आली तशी खूप आनंदाचं वातावरण आहे आणि करमतं आणि एकदम घर असं भरल्यासारखं असलं ना तर तर आपल्या डोक्यामध्ये आपण एकटे असतो जेव्हा, तर मग त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचारचक्र चालूच असतं. तुम्हाला तर माहिती आहे, आता ताईंनी मागच्या कमेंटमध्ये खूप माझ्याबद्दल बोललं, तर माझं एकदम भरून आल्यासारखं झालं की मावशींना खूप टेन्शन आहे. तर टेन्शन तर आहे, पण ज्यावेळेस आपण एकटे बसलेलो असतो त्यावेळेस आपल्या डोक्यात जास्त टेन्शनचं चक्र चालू असतं. तर आता प्रांजल आली, प्रिशा आली, तर मग ते टेन्शन थोडंसं म्हणजे म्हणजे टेन्शन येतच नाही म्हणलं तुम्हाला तरी चालेल. तर मग असं एकदम मला असं आनंदी आणि बरं वाटतं. काय करावं गं आता, आपल्या दादाच्या आयुष्यात असं घडलं नाही तर आत्तापर्यंत घराचं गोकुळ तर नक्कीच झालं असतं. आता त्याविषयी मला काही जास्त बोलायचं नाही. तर चला तर आपण बनवूया मस्तपैकी खार कारलं. <laughs> हे रोजचंच आहे आपलं. आणि मग आम्ही कोणत्या साड्या घेणार आहेत, आम्ही लग्नासाठी छान अशा चाललंय आता काठपदर घ्यायचा का सिंपलमध्ये घ्यायचं हे चाललेले. लग्न जरी असलं त्यांच्या घरात तर आपण म्हणतो आपल्यासारख्याला काही कमी खर्च होत नाही, तर त्यात आपले हाऊस मौस असते, तर आपण हे करायचं ते करायचं. तर आम्ही रुपाली ताईंना आम्ही ठरवलंय मस्तपैकी असे छान साड्या घ्यायच्या काठपदराचं. आणि आमच्या घरातलं हे शेवटचं लग्न आहे, म्हणजे असं आहे की आता माझ्या भावाच्या मुलाचे शेवटचं लग्न आहे, त्याच्यानंतर भाषेच्या मुलांचे लग्न सुरू होईल. <clears throat> ही टप्पेवारी संपणार आहे लग्नाची आणि दुसरी टप्पेवारी सुरू होणार आहे. तर त्याच्यामुळे ह्या लग्नात आम्हाला भरपूर असं काही एन्जॉय करायचं आहे. तर वळते मी माझ्या कारल्याकडं.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. काय मला ॲब्रोचं माझं काही कळतच नाही गड्या, इकडून अर्ध्या इकडून अर्ध्या ॲब्रो पेन्सिल लावल्याशिवाय पर्याय नाही. काय मला काय किती काय करा प्रयत्न. वाव, अभ्यास झाला? काय लिहिलं दाखव.
घाण लिहिलं बघा कसं लिहिलं, असं असं करून
अंडू गंडू लिहिलं, अंडू गंडू
अंडू गुंडू, असं अंडू आणि गुंडू,
हम्म
असं अंडू आणि गुंडू.
काय तर चला आता ना मला खिचडी बनवायची ना, आपलं सर्व काम आवरलेलं आहे. मम्मी गेलेले आहे. आता लग्नाची तयारी तुम्हाला कळत असेल कुणाचं लग्न आहे. मामाच्या मुलाचं लग्न आहे आता एकोणतीस तारखेला, सख्या मामाच्या मुलाचं आहे, सख्या. आणि एक दिवशी म्हणजे मी त्या दिवशी कार्यक्रमाला गेले होते, मला अशी कमेंट आली होती की वहिनी पण आली असेल कार्यक्रमाला. तर तुम्हाला खरं सा सांगते तुम्हाला, तर जी वहिनी आहे आमची, म्हणजे ती एकदम लांबून आहे, एकदम भावकीतून ती माझी वहिनी एकदम भावकीतून, म्हणजे मम्मीचे चुलतला चुलत नाही का भाऊ असतात बघा, भावकीत असते तशी ती वहिनी आहे. म्हणजे तर ती मामाची मुलगी आहे भावकीतून. नाही तर माझे सख्खे मामा, सख्खे चुलत मामा हे आमचं वेगळं नातं आहे म्हणजे. आणि जे लांबचे असतात ना ती निकिता, मग ती लांबची आहे आमच्या, म्हणजे सगळ्यात जवळची होती, त्यांची पूजा होती तर आम्ही त्यांच्या पूजेला गेलो होतो. आणि बाकीचे जे कधी कधी बघा जे भावकीतून असते ते कधी कधी येत नाहीत पूजेला वगैरे, लग्नाला म्हणा असं होतं. तर ती न वहिनी आहे जी आमच्या भावकीतून, म्हणजे मम्मीचा चुलत भाऊ आहे ना, म्हणजे भावकीतूनच, आता भावकीतून म्हटलं तरी चुलत्याचा मुलगाच त्यांचा, म्हणजे चुलत भाऊ. तर असं नातं आहे. तर ती माझ्या सख्या मामाची मुलगी नाही आहे. माझे सख्खे मामा, सख्खे चुलत मामा हे सगळं एका साईडला आहे आणि ते एका साईडला आहे, अशी भानगड आहे. तर काहींना खूप गैरसमज होतो की ती तुझ्या सख्या मामाची मुलगी आहे का नाही. ती माझ्या सख्या मामाची मुलगी नाही आहे, ती एकदम भावकीतून लांबून नातं आहे, असं आहे ही गोष्ट. तुम्हाला मम्मीला मम्मीने प्रत्येक वेळेस सांगितलं आहे आणि तुम्हाला मी पण हे शब्द सध्या तुम्हाला काही कळलं नसेल तर तुम्हाला आता परत शेवट म्हणजे शेवट म्हणजे एकदा परत सांगते, ती भावकी अरे काय कुठं ना भावकीतून मामाची मुलगी आहे. तर चलो अभी खिचडी बनवते.
टीव्ही लाव.
हा टी व्ही लावायचा.
टीव्ही.
चलो बाय
Bye bye.
मम्मीने स्पेशल काय बनवलंय? मटकी. काय केली?
तिखट आता मिरची टाकलेली थोडी.
दादा कुठे गेला?
दादा आता सकाळची पारी काय असते माणसाच्या मागं काम.
हा मामाकडे कशी बघती,
वय वय मोठं ये.
मस्त दिसतंय.
जैन मटकी.
कोणती खराब होती लगेच.
हा मटकीच्या भाजीत कांदा टाकायचा नाही टमाटर कांदा लई खराब होत्यात भाज्या.
टमाटर.
सकाळच्या भाज्या दुपारपर्यंत आंबट लागतात. मटकी तर लगेच इटत असते, मटकीची काय प्राणी ठेवून ताई पीठ मळून ठेवलंय बरं का, चपात्या करून खा.
हम्म काय केले आता इथे सुसू मम्मी
काय तुम्हाला पटत आहे ती करा. मुलांना झोपेतून उठले.
घेते मामासोबत.
बघ ना, बरोबर आहे करते ते.
कसं करायचं तर कशी शिकवती,
कसं करायचं
नाही, तसंच दाबायचं, तसंच दाबायचं.
कसं करायचं?
ते सांगायचं मला.
मामा काय आणणार तुला? आ- काय आणणार आहे खायला?
उद्या.
आईस्क्रीम काय काय काय
काय आणणार मामा खायला?
ऍक्शन करून दाखवते.
आईस्क्रीम आणणार आहे. काय आणणार आहे? आईस्क्रीम. त्या दिवशी रात्री उशिरा त्याने आईस्क्रीम आणली तर मला सांगती, मामाने आईस्क्रीम आणली दे मला.
बोलता येत नाही पण ते
<laughs>
तिला बोलता येत नाही पण ऍक्शन लय भारी करते. उद्या काय आणायचं खायला?
असं ना मम्मा, असं
हा
काय आणायचं उद्या?
ना मम्मा, मामा.
काय आणायचं? आईस्क्रीम.
हा हा.
अरे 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 अरे,
कसं आणायचंय खायला?
आईस्क्रीम. बघायचा डान्स तिचा.
आईस्क्रीम लय आवडती.
अरे अरे.